दिसत तर नाही पण हालचाल तर भरपूर दिसते. आता म्हणजे रात्रीचा लाईट होती त्याच्यामुळं पहाटेपर्यंत पाणी होतं. मग पाचला उठलेली होती तेव्हा मग पाणी भरून घेतलं मी. सहा वाजता लाईट गेली. त्याच्यानंतर फ्रीज उघडलं तर बघता अरे बापरे, आपण त्या दिवशी भाजीपाला आणला होता, कोथिंबीर मेथी सगळी पिवळी पडत चालली, कारण दिवसभर लाईटच नसती ना. आणि मग रात्री लाईट येते आणि मग रात्रभर हा फ्रीज चालू असतो पण दिवसभर नसतं, त्याच्यामुळं ते भाज्या ज्या आतमधल्या असतात ना ते सडायला सुरुवात होतात. आणि मग ते सगळ्या बाहेर काढल्या, निवडून घेतल्या. मग म्हटलं आता एवढंसं बरंचसं उजाडलेलं आहे, चला आता आपण फिरून येऊया. फिरणं तरी आता किती होईन, दहा पंधरा मिनटंच होईन. आणि तसं मी कसं कर करते फिरायचं म्हटल्यानंतर याच्यामध्ये जो टायमर असतो तो तीस मिनटाचा लावते आणि फिरत असते. आणि मधीच काही दिसलं तर मग शूट पण करते असं. आता ते अंघोळणीच पडलं आहे शूट करायचं. चला आता जाऊया फिरायला. दरवाजा लावून घेते मी. अरे बापरे, आभाळ तर किती आहे, पाऊस येण्याची चिन्ह दिसत आहे, एवढे आभाळ आहे आणि काळं कुट्ट पण आहे. मल्चिंग पेपरवर असे छान छोटे छोटे रोपटे ना डोकावू राहिलेली आहे, हातपाय पसरू राहिलेली आहे. बघा आता अशीच पसरली जातील ती लांब लांब वेल. आणि आता हिरवं हिरवं दिसतंय सगळं. ये छोटे छोटे पिल्लं, ये ये, अये एवढे एवढेसे पिल्लं भुकत आहे माझ्यावर. ये क्यू. यांचं आहे ना खूप पहाटे ना आवाज येत होता, भ भ भ. तर मला असं वाटलं असेल असेल कोणी. मी बऱ्याच वेळा म्हणजे त्यांना प्रत्युत्तरही दिलं होतं. आणि नंतर जेव्हा फिरायला आले ना तेव्हा पाहिलं एक खड्ड्यामध्ये हे दोघं जण पिल्लं. मला वाटलं त्यांची आई गेली असं आता काहीतरी शोधायला, ना आली तर एकदम भस्कन येईन, म्हणून मी त्यांना लांबून लांबून घाबरत बोलत होते. पण त्यांना हात लावताच ते असे अंगावर चढत होते की मला नेन, मला नेन, मला घे. ते वर चढायला पाहते. आता म्हटलं यांना घेऊन जावा तर त्यांची आई पुन्हा शोधत बसन. काय करावं मला प्रश्न पडला.
गेला टाइम माझा आता याच्यात.
आणि मला हे पण कळत नव्हतं की नक्की हे त्यांची आईनीच तिथं ठेवलेलं आहे का कोणी एखाद्याने पाळलेलं आहे, ते म्हणजे समोरचे समोरचं घर तिथून पिल्लं आलेली असतील म्हटलं भटकत भटकत. आणि ब हाच विचार चालू होता. आणि तेवढ्यातच तिकडून एक गाडी आली आणि गाडीच्या पाठीमागं पळत सुटली. ते गेले गाडीच्या मागं पळत पळत. त्यांना म्हणते आम्हाला घेऊन जा.
<laughs> अक्काला विचारते पाळायचंय का काय, पण ते आपले आहे का नाही, त्यांनी कुणी पाळलेले असतील असं आहे ना, त्यांनी घेतला हातात. <laughs> बरंच लांबवर नेलं त्यांना. सर्व काळे काळे ढग आणि इथंच किती चमकीला चमकीला पिवळा पिवळा ढग, अगदी सोनेरी रंगामधला. अक्का चालली दूध आणायला, मस्त झाडून वगैरे घेतला अक्काने, छान आंघोळ पांघोळ झाली. आता चालली दूध आणायला. कपडे पण धुवून झाले असतील ना ग हाताने का लाईटीमुळं, कारण वॉशिंग मशीनला आहे ना पाणी भरपूर लागतं ना, त्यामुळं मग त्या हाताने धुत. चला आता मला वाटलं सूर्य येईल, पण सूर्य काही आलेलाच नाही आहे. परत त्याच्या कडा आहे ना अशा भारी झाले, तो उगवायच्या स्थितीत आहे तिथं, पण अजून सूर्य आलेलाच नाही आहे. चला आता जाऊया घरी. माझे पानं तर रोज एवढेच पडतात, काय करावं आता. कालच किती भरून ठेवलं, सगळं भरलं होतं. हे गळतात आणि हे पा पालवी पण फुटू राहिली, ही ह्याला पालवी पण फुटू राहिली. हे गळायची स्थिती, पण चैत्र महिन्यामध्ये गळतात ना, हे मध्येच गळायला लागलीत, म्हणजे हे डबल गळणार आहेत वाटतं. पुन्हा यांची पान झडती होणार आहे असं वाटतंय. हे काय पुन्हा सगळ्यांना पालवी फुटलेली. मला वाटलं असं पाणी नाही भेटत म्हणून वेळेवर म्हणून गळत आहे का काय, ते बघ किती भारी दिसते ते, सगळ्यांना पालवी फुटलेली. अजून चैत्र महिना आता यायचं. म्हणजे यावेळेस आंब्याचा मोहर लवकर लागतो की काय? मग आता ही गळली म्हणजे नंतर आता ही ही तर गळूच राहिली आहे, पण हा पसारा आता लई एकदम पडायला सुरुवात होईल एकदा पडायला लागल्यावर, आणि तो उन्हाळ्याच्या सुट्टीपर्यंत चालूच राहील हा. सव्वा सात वाजले आणि आत्ता सूर्य आलाय. मी घरी आली नुकतीच आणि हे बघा सूर्य आणि आभाळामध्ये अगदी वेगळ्या स्थितीत आहे. खाली अशी एक दोरीसारखी लकेर आहे पिवळ्या, जसं काही शेपूट वाटतंय ते, ह्याच्यातून दिसतं का नाही काय माहिती. विसर्जन पण करायचं आहे मला आता. आता हे सर्व आवरल्यानंतर, माझं पण आवरल्यानंतर विसर्जन पण करते. चला, माझं काल मस्तपैकी उद्यापन झालेलं आहे, एकदम छान वाटलं मला अगदी. म्हणजे ज्यावेळेस उद्यापन पूर्ण झालं होतं ना त्यावेळेस काय इतकं मन प्रसन्न वाटत होतं ना बस. आता विसर्जन करून घेते.
पुढच्या वर्षी तर लागणारच आहे आपल्याला ह्या वस्तू, किंवा पूजेच्या साहित्यामध्ये तर आता लागणारच ना, कोणती ना कोणती पूजा असते तेव्हा. आता हे सर्व विसर्जन जसं मागच्या गुरुवारी शुक्रवारी केलं होतं अगदी त्याच पद्धतीने करणार आहे. फक्त यामधले जे गहू जे आहेत ना, आता ते मी वापरायला काढणार आहे. पहिले दोन गुरुवार होते तेव्हा तांदूळ कलशाखाली ठेवले होते. आता हे दोन गुरुवारी मी काय केले, गहू कलशाखाली ठेवले. पण आता हे दळायला घ्यायचे ना तेव्हा मग हे गहू मी वापरायला घेणार आहे. त्यानंतर हे जो तुम्हाला दिसतंय हा पीस आहे, हा पीस नसून हे अस्तर आहे. मला काही सापडलंच नाही, अगदी छानपैकी मला घ्यायचं होतं डिझाईनचं, पण डिझाईनचं काही भेटलंच नाही, म्हणून मग मी अस्तर घेतलं, कारण मग ते कॉटनचं पण असतं आणि खराब पण होणार नाही जास्त, हा विचार करून. आता याच्यामधली सगळी जी रांगोळी वगैरे आहे हे सर्व गोळा करून मी आता हे कलशातलं जे पाणी आहे ते खाली न पडून देता फक्त भिंतीवरच मी त्याचं म्हणजे शिंतोडे उडवले. आणि आता ही रांगोळी हाताने काढून मी ती सगळं आळ्यामध्ये टाकून देणार आहे. आता हे कुठं विसर्जन करायला नदीत जायचं, आणि आमच्या इकडं तो ओढा आहे ना तो असा थांबेल आहे, म्हणजे पाणी नाही आहे, जेव्हा पाणी सुटेल तेव्हा ते वाहत राहणार आणि मग ते डबक्या स्वरूपात झालेलं आहे ते. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की आता हे सगळं जे वगैरे आहेत ना निर्मल्य, ते सगळं आळ्यात टाकू, खत पण होईल. आता जेवढं म्हणजे कलशातलं पाणी जेवढं घरामध्ये शिंपडलं शिंपडायचं तेवढं शिंपडलं, पण बाकीचं तर सर्व पाणी मी तुळशीला टाकून दिलेलं आहे. चला, माझं सर्व आता उद्यापन झालेलं आहे, पूजा झाली आहे आणि उद्यापन झाल्यानंतर हे विसर्जन पण पण चला आता हे सर्व विसर्जन म्हणजे आता हे सर्व फरची बिरची पुसून हळदी कुंकू वाहून क्षमा याचना करून आणि मला रोजचे देव जे आहे ते धुवायचे आहे, देवपूजा करायची आहे.
कुलदेवी मा, मी तुझे व्रत मनापासून केलेलं आहे आणि विसर्जन पण मनापासून केलेलं आहे. त्याची सांगता म्हणजे उद्यापनही मी अगदी जसं आहे तसं तंतोतंत करण्याचा प्रयत्न केला आहे. पण तरीही माझ्या विस्मरणाने काही चूकभूक झाली असेल तर मला माफ कराई. आणि.
वाटाण्याची हरभऱ्याची भाजी काळ्या मसाल्याची. मोड आणून का नाही केली का का? का बरं आज लय सकाळ सकाळी काढले शेंगा?
त्या कालच्या राहिले शिल्लक.
तू फोडायला काढले जुगाड पद्धतीने फोडा की, दणके द्यायचे लाटण्याचे.
नको बाई भोगावं.
तुम्ही जोरदार दिल्यावर कसा भुगा नाही होणार, त्याला आल्हाद द्यावं लागत आहे, पटपट होत हे. चला, साचिक नाही येणार का? का बरं सुट्टी होती यायचं.
सुट्ट्या
अच्छा होय. इतका वेळ आभाळ आभाळ होतं, पण आलं ऊन, जरा बरं वाटलं, थोडंसं ऊन घेतलं छान. आणि एवढं झाडलेलं पुन्हा जसं आहे तसंच झालं बाई, पूर्ण जसं तसंच. इतकं वारं पण आहे ना, हे काय सगळं जसंच्या तसं, जसं वाटतंच नाही की मी झाडलेलं आहे. अगदी रांगोळीच्या पशी पण पडलं होतं तसं वेचून वेचून घेतलं होतं आणि मग बाकीचं सगळं झाडून घेतलं होतं. हे सगळी पानं पार इथपर्यंत राहिली बघा, काय म्हणावा. चला आता दळण करते मी, इतक्या दिवसाचं पेंडिंग राहिलेलं काम पूर्ण करते. आणि इकडं आवळे आणले मी बाहेर वाळत घालायला. तर मागच्या वेळेस दाखवलं होतं तर कोणी रिठा रिठा म्हटलं दोघीजणी, तर काय की ते मी आवळे म्हणते त्या रिठा म्हणते, मी आवळे म्हणते ते कमेंटमध्ये रिठा म्हणते. तर कसं आहे माझ्या तायांनो, जरा पूर्ण व्हिडिओ बघत चला, स्किप करूच नका जाऊ. चला आता मी घेते हे.
मी काय किती जसं चांगलं ऊन पडलंय, घरात सुद्धा गरम व्हायला लागले. तर किती दळण करून पेंडिंग पेंडिंग काम आता सगळे कसे मार्गी लावते. हे मार्गशीर्ष महिन्यात जे नारळ ठेवलेला होता कलशावर, तो नारळ आता मी सोलून मस्त सोलला आणि त्याच्यात मस्त नारळवड्या पण बनवते. आणि ते कलशाखाली मी मागच्या वेळेस सुरुवातीला तांदूळ ठेवले होते आणि ह्या वेळेस मी गहू ठेवले होते. तर ते गहू किंवा ते तांदूळ मी वापरायला काढले, त्याच्याविषयी असं काही सांगितलं पण नव्हतं पुस्तकात, पण मग मी ते वापरायला काढले, ते तांदूळ खाल्ले स्वतः. आणि हे जे आता गहू जे आहेत ना ते याच्यामध्ये टाकले मी. गहू पण काही जास्त दळून नाही आणणार, आता हे सगळं चाळलेलं ह्या बाजूला ठेवलं आहे आणि सगळं असं चाळून चाळून ठेवलं आहे. पण याच्यामध्ये बघा एक सुद्धा खडा नाही, काही एवढं दळण करायला सुद्धा मला वेळ लागणार नाही. पण पहा ना किती पेंडिंग ठेवलं काम, दोन दिवस माझे म्हणजे त्याच्यातच गेलं उद्यापनाची तयारी करायला, उद्यापन करायला. आणि त्याच्या आदल्या दिवशी मी सर्व कामं करत होते आणि मग काय राहिलं सगळं असं आहे. आणि तसंही ज्वारीचं दळून आणलं होतं त्यामुळं काही टेन्शन नाही. आणि तसंही मी काही लवकर हे दे देईल असं पण नाही. आता हे फक्त दळण वगैरे करून ठेवीन आणि चांगलं ऊन देईन, असं ऊन पडल्यावर, आणि मग नंतर दळायला देईन असं. हे टप का बरं रिकामं करायची एवढी घाई, कारण पाऊस आला ऐनवेळी तर मला सगळं ते ट आतमध्ये टप ठेवावं लागतात गळक्या जागी, बाकी काही नाही, एवढंच टपची गरज आहे. चला आता माझं दळण पण झालेलं आहे.
त्याच्यानंतर काय काम करायचं बघू. चाललं होतं तसं गार्डनमध्ये काम करा, पण कसलं काय वारच एवढं आहे ना, आणि असं वाटतं पाऊस यायला बसला आणि सगळं ते जे आहे केलेलं काम सगळं पुन्हा सपाट होऊन जाईल. त्याच्यापेक्षा ते आळे बनवायचे होते मला, त्याच्यापेक्षा नंतरच करू म्हटलं. बघा अजून चांगल्याच्या चांगल्या स्थितीतलं आमचं हे अजून धान्य आहे. मागच्या वर्षी केले नव्हते गहू, म्हणजे या वर्षी आपण गहू केलेले आणि तुम्ही बघितले आता त्याला ओंब्या पण लागलेले आहे.
तर ते
सगळं ताटी वगैरे ओंब्या वाळल्यानंतर मस्त गहू तयार होईन आणि मग घरात येईन. तो असला तो असेल नऊ नवा गहू आणि हा जवळजवळ मागच्या वर्षी केलेला नाही आहे, हा आहे जुना गहू, म्हणजे हा त्याच्या मागच्या वर्षीचा आहे. आणि बघा अजून कीड नाही का काही नाही काही नाही, थोडंसं फार आता ते बरेच दिवस झाले आम्ही उन्हातच टाकलं नाही ना, त्यामुळं. आणि सारखं चाळून चाळून काय आलं ते खडे पण नाही राहिले. तर आत्ताच दोन तीन महिन्यापूर्वी मी ज्यावेळेस गव्हाची पेरणी होती की कसलं होतं सोयाबीनची पेरणी, त्यावेळेस एक लॉग बनवलेला आहे, धान्याला कीड लागू नये यासाठी काय काय करायचं. तर धान्य फक्त काही गहूच येणार नाही, त्याच्यामध्ये तांदूळ येतील, चवळी येईन, मठ येईन, अशा बऱ्याचशा गोष्टी येतील जे धान्य म्हणून आहे, कडधान्य म्हणून आहे. आणि त्याचा एक मी एक सुंदर असा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला जर त्याच्याविषयी माहिती हवी असेल तर जरूर बघा. चला आता माझं दळण पण झालेलं आहे, हे काही इकडचं सगळं झालेलं आहे, एवढं चाळलं होतं तेवढं. ही तकलीफ कोणतं देईन हेच देईन, कारण याच्यामध्ये बारीक बारीक रेती आहे आणि ते असं चाळणीने अशी आपली पोहे खायची चाळण असते ना, त्यांनी जर अशी चाळली ना तर मग हे बारीक बारीक फूट जरी असली ना ते आपण चिमण्या पाखरांना देऊ शकतो. हे याच्यातलं चांगलं चांगली घ्यायची. आपलं पण म्हणजे दळण मापालाही कमी पडत नाही आणि याच्यामध्ये वाया पण काही असं आपण घालवत नाही. आणि बाकीचं म्हणजे दुसरं म्हणजे बाकीची ब फूट असते ते पक्षी खातात तेवढं. साडेसहा वाजले आणि अजूनसुद्धा लाईटीचा पत्ता नाही आहे. घरात एवढेसं मिनमिनतं हे ठेवलेलं हे तर फार आता बॅटरी गेली कामातनं आणि आता स्वयंपाक करायचा आहे मला. म्हटलं चला ज्वारीच्या पिठाचं आपण थालपीठ बनव. कसलं काय अजून लाईटीचा पत्ता नाही आहे. आज थोडीशी वेगळी पद्धत घेऊन करणार आहे. आणि सकाळी तर झालं जेवण, पण म्हटलं आता थालपीठ बनवा म्हटलं कोथिंबीराचे, तर चला म्हटलं आता हेच बनवा. अंधारात चेहरा पण दिसत नाही. दिवा लावला देवापाशी, नारळ केव्हाच सोलून ठेवला, पण म्हटलं आता त्याच्यासाठी पण लाईट पाहिजे ना. आता हे कधी सकाळी बघू, आता सकाळी ना लवकर उठून हे नारळाचे हे काढून मस्तपैकी सकाळी बनवूया हे नारळाच्या वड्या.
चला आता रात्र झाली आणि आत्ताशी लाईट आली आहे आणि मोबाईलची बॅटरी अगदी दहा टक्क्यावरच आहे. तर मी इथं तयारी करून ठेवलेली आहे, थालीपीठ बनवायचे आहे ज्वारीच्या पिठापासून. तर म्हटलं करूया. आता मी घेत आहे ही कोथिंबीर मी चिरून ठेवली, धुवून वगैरे स्वच्छ केलेली आहे. आता ज्वारीचं पीठ घेते मी एक वाटी आणि त्याचबरोबर हे बेसन पीठ पण घेते अर्धी वाटी. आता याच्यामध्ये मसाले कोणकोणते बघा, याच्यामध्ये हळद आहे, लाल तिखट आहे, हे जिरेपूड आहे, हे ओवा आहे, हे तीळ आहे आणि ही लसणाची पेस्ट आहे. तर हे जे तिखट वगैरे आहे हे आपल्यानुसार चवीनुसार घ्यायचं. ओवा मी आता हा क्रश करून टाकते याच्यामध्ये आणि बाकीचे सगळे साहित्य यामध्ये टाकून दिलं आहे. आता तर थालीपीठ बनव बनवताना सहसा कांदाच वापरला जातो, तर म्हटलं आपण या वेळेस कांदा टाकून पाहूया. कांदा टाकू आणि हे आहे आपले टोमॅटो आणि याच्यामध्ये आता टाकायचं आहे मीठ चवीनुसार. पहिल्यांदा मी असंच मळून घेणार आहे, कारण एकदम पाणी नाही टाकत. आणि आता थोडं थोडं पाणी करून टाकते, असं शिंपडून शिंपडून घेते आणि मळते, म्हणजे अंदाज येतो आपल्याला. कोथिंबीर पण मागच्या वेळेस जशी जास्त घेतली तशीच जास्त करून पाहणार आहे मी. कोथिंबीर जास्त टाकली जाणून बुजून, कारण ती पिवळी पडत होती आणि म्हणजे पिवळी पडली असती किंवा सडली असती, कारण लाईट इथं काय आहे, लाईट नसते आणि लाईट डायरेक्ट संध्याकाळी सहा सातला येते. त्यामुळं म्हटलं की हे करून टाका, उगीच फेकून देण्यापेक्षा पोटी गेलेलं चांगलं आहे. नाही तर सहसा एवढ्या ज्वारीच्या पिठामध्ये मी जास्त कोथिंबीर नाही टाकत, त्याच्यामुळं हे कोथिंबीरनुसार आपल्याला हे पीठ घ्यावं लागतं की कोथिंबीर आपण किती घेतली आहे त्याच्यानुसार. नेहमीप्रमाणे आपला पॅन आहे, मी काय करते असं एखादा गोळा घेऊन डायरेक्ट तव्यावर थापते, नंतर मग मी कापडावर थापणार आहे. जमते का पाहू द्या मला, पीठ बरोबर आले का. हे ज्वारीचं पीठ घेतल्यामुळं आहे ना एवढं त्याला चिव चिकटपणा नसतो, बरोबर. मग बाजरीचं जर पीठ घेतलं ना, म्हणजे बाजरीच्या पिठाला चिकटपणा असतो, त्याच्यामुळं सलग हे थोडंसं काहीतरी क्रॅक झाल्यासारखे होतीनच. तर चला आता घेते मी आता याच्यावर ठेवून.
आता तवा तव्यावर असं तेल ओतून टाकते. यालाच मी होल पाडते, अशी होल पाडून देते. हे बघा, अशी थोडं थोडंसं तेल टाकते याच्यात आणि मस्तपैकी झाकण ठेवते. आता आहे ना थोडंसं आहे ना मी जरा छोटा गोळा घेतलाय. दुसरी दुसरी बाजू उलटी करून दिली. बघा किती मस्त झालेली आहे, सगळीकडनं भाजलेलं आहे. चला आता आपण हे काढून घेऊ आणि दुसरं टाकूया आपण. ह्याला पण मी होल पाडलेली आहे. तेल सोडून झाकून ठेवू. तर बघा हे थालीपीठ तुम्हाला दाखवते मी जवळून. ज्वारी आणि बेसनाचं पीठ वापरून केलेले कोथिंबीराचे थालीपीठ. एक इथं होऊ राहिलेला आहे म्हणजे इथं, आणि इकडं थापून ठेवलेलं आहे आणि इकडं दोन हे आहे, हे अर्ध याच्यातलं निम्म जे होतं एवढं बाकीचं जे आहे ते पोटात गेलेलं आहे. तर चला माझी आता हे सर्व झालेले, एकूण पाच झाले याच्यामध्ये. आणि
हे थालीपीठ आपण लसणाच्या चटणीबरोबर खाऊ शकतो किंवा तसंचही खाऊ शकतो. याच्यामध्ये टोमॅटो जे टाकले ना इतके भारी लागतात ना टोमॅटो टाकून केल्यावर. तर चला, आणि शेवटी बाजरीचं पीठ जे असतं ना ते बाजरीचं पीठच असतं, त्याच्यासारखी चव नाही त्या थालीपीठाला, पण हे पण छान लागतंय असं काही नाही. चला आजचा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye and good night.